hingoli च्या काँग्रेसच्या आढावा बैठकीमध्ये दोन गटात राडा झाल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसचे माजी आमदार कुणाल चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक सुरू होती. Hingoli जिल्हा काँग्रेसमध्ये माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि विधान परिषदेच्या सदस्या आमदार प्रज्ञा सातव यांचे दोन गट सध्या आहेत. या दोन्ही गटात काही दिवसांपासून कुरघोडी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दोन्ही गटाचे मनोमिलन आणि विधानसभेचा आढावा घेण्यासाठी बैठकीचं आयोजन केलं असता सत्कार समारंभाचा कार्यक्रम सुरू असताना घोषणाबाजी केली असता काँग्रेसचे शहराध्यक्ष पवन उपाध्याय यांना मारहाण झाली आणि त्यामुळे तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, hingoli मध्ये बैठकीदरम्यान हा राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसची आढावा बैठक सुरू होती आणि त्यावेळी या दोन गटात राडा झाला आणि त्यावेळीची आपण हे दृश्य सध्या पाहू शकतो. hingoli मधून ही महत्त्वाची बातमी आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संतोष भिसे सध्या आपल्यासोबत आहेत. संतोष, महत्त्वाची बातमी आपण पाहतो, hingoli मध्ये काँग्रेसची आढावा बैठक सुरू होती आणि त्यावेळी हा दोन गटात राडा झाल्याचं समजतंय. नेमकं काय घडलं?
नक्कीच गौरी, कारण Hingoli या ठिकाणी काल काँग्रेसची बैठक पार पडली, कारण या बैठकीमध्ये विधानसभेचा आढावा घ्यायचा होता. माजी आमदार कुणाल चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडलेली आहे. कारण आतापर्यंत Hingoli जिल्ह्यामध्ये दोन गट आहेत हे आता स्पष्ट झालेलं होतं. मात्र कालचा जो काही राडा झालेला आहे या राड्यावर स्पष्ट झाले की हे काँग्रेसमध्ये दोन गट आहेत. कारण आमदार प्रज्ञाताई सातव आणि त्याचबरोबर माजी आमदार भाऊराव गोरेगावकर यांचे दोन गट आहेत आणि दोन्ही गट एकत्र आले होते. उद्देश हाच होता की या दोघा गटांचं मनोमिलन करण्याचा हा वरिष्ठावरून प्रयत्न आहे. मात्र हे दोन गट काल एकत्र आले आणि काल सत्कार समारंभाचा कार्यक्रम असताना यामध्ये घोषणाबाजी झाली आणि घोषणाबाजी झाल्यानंतर काही धक्काबुक्की झाली आणि यामध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष पवन उपाध्याय यांना मारहाण झालेली आहे, धक्काबुक्की झाली आहे आणि त्यामुळे म्हणजे वातावरण चांगलं तापलेलं आहे आणि या प्रकरणी आता पोलीस स्टेशनमध्ये नोंद देखील झाली आहे आणि पवन उपाध्याय यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहेत. आता ऐन विधानसभेच्या तोंडावर हा राडा झालेला आहे, कारण गटबाजी जे आहे ते चव्हाट्यावर राहिलं आहे. आता याचा परिणाम कसा विधानसभेवर होतो हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
हो नक्कीच संतोष, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
गौरी.